जुन्नर तालुक्याच्या वैभवामध्ये भर पडणारी आणि अख्ख्या भारताचं लक्ष लागेल अशा पद्धतीची चांगली गोष्ट आज जुन्नरच्या मातीमध्ये उभी राहते. इंडो सायन्स एज्युकेशन ट्रस्टच्या माध्यमातून isro space tutor आणि या ज्या इस्रोची जी लोक आहेत, ज्या त्यांच्याबरोबर जे आम्ही आता बैठक केली मधल्या काळामध्ये, त्याच्यामध्ये आता आम्ही एक थीम तयार केलेली आहे. शिवराय शिवरायांच्या नावाने आम्ही स्पेस सायन्स अँड टेक्नॉलॉजी म्हणजे Shivray aerospace science and technology या नावाने आम्ही आता रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी आजच्या इथं शिक्कामोर्तब करून आम्ही त्या नावाने रजिस्ट्रेशन करून शेतकऱ्यांची मुलं वैज्ञानिक व्हायला पाहिजे, शेतकऱ्यांची मुलं शास्त्रज्ञ व्हायला पाहिजे, म्हणून एक क्रांतिकारी पाऊल ज्याचं स्वप्न अब्दुल कलाम साहेबांनी पाहिलं. तर हा ड्रीम प्रोजेक्ट आपण करतोय की हे भारतामध्ये कुठलीही अशी शाळा आज पर्यंत आज सगळ्यात नाही. त्यामुळे याची एक आम्ही कार्यशाळा आज घेतली आणि बीडीओ साहेबांच्या माध्यमातून सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक असे सगळे विज्ञान, गणित आणि भूगोल या तिन्ही असलेल्या विषयाचे सर्व शिक्षक आज आम्ही बोलवले. जवळजवळ दोनशेच्या दरम्यान हे सगळे शिक्षक आज जमा झाले आणि शॉर्ट नोटीस काल सांगितलं आज आले. आणि सन्माननीय या इंडो सायन्स एज्युकेशन ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत, संस्थापक, ते सन्माननीय संतोषजी पिसे यांनी अतिशय सुंदर मार्गदर्शन केले. आणि उद्याच्या मे महिन्यामध्ये आम्ही तीन दिवसाची मुलांची चौथी ते सहावी शंभर मुलांची बॅच, सातवी ते नववी शंभर मुलांची बॅच आणि दहावी ते बारावी ही शंभर मुलांची बॅच, अशी तीनशे मुलांची बॅच आम्ही उन्हाळ्याच्या कार्यशाळेमध्ये एक दिवस घेतोय. आणि त्याच्यामध्ये जे मुलं आम्हाला म्हणजे ह्या आमच्या टीमला किंबहुना शिक्षकांना जे अतिशय ह्या विषयावर जे समजा फार चांगल्या पद्धतीचे विचारशैली घेऊन काम करायला समजा त्याच्यामध्ये सहभाग किंवा इंटरेस्ट दाखवतील, अशा काही मुलांना आम्ही इस्रोचं जे मेन सेंटर आहे गुजरातमध्ये अहमदाबादला, त्या ठिकाणी त्यांना आम्ही बसेस करून नेणार आहोत ते दाखवायला. आणि ही शाळेसाठी आम्ही पंधरा ते वीस एकर जमीन लवकरच खरेदी करतोय. आणि शिवराय एरोस्पेस सायन्स अँड टेक्नॉलॉजीची पहिली शाळा.
अख्खी म्हणजे अतिशय लहान बालवाडीपासून तर टॉपच्या शिक्षणापर्यंत चालू करणारं हे पहिलं सेंटर चालू होते भारतातलं पहिलं. आणि माझी खात्री ते इतकं अत्याधुनिक आम्ही बनवणार आहोत पंधरा ते वीस एकरमध्ये. हा शंभर कोटीचा जवळजवळ प्रोजेक्ट आहे. याच्या फेज आहेत पाच, phase one, phase two, phase three, four, phase four. शंभर कोटीचा एकदम अतिशय भविष्याचे वेध घेणारा. हल्ली आपल्याला माहिती आहे की आपण सगळे जी मंडळी आहोत ना, ही सगळी मंडळी आपण आता हायटेक टेक्नॉलॉजीचा वापर करतोय. म्हणजे जेवढे काही आपण सगळी मंडळी जे आहोत ते आता विज्ञान युगाकडे धावपळ करणारी मंडळी आहोत. त्यामुळे याची गरज ओळखून आपण या शाळेची निर्मिती करून, हे अब्दुल कलाम साहेबांचं स्वप्न होतं ते आपण पूर्णत्वाला नेतोय. आणि ह्यासाठी उद्या भारतातले सगळी मुलं हॉस्टेल आपण ते तयार करतोय, मुलं आणि मुलं तिथे शिकायला येणार आहेत. मग राजस्थान असेल, बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, दिल्ली असेल, पंजाब असेल, हरियाणा असेल, छत्तीसगड असेल, या सगळ्या भारतातले जेवढे सेंट्रल मोठमोठे राज्य आहेत त्यातले सगळे लोक या ठिकाणी मुलं आणि मुली हॉस्टेलला येतील. आणि हा दिवस लांब नाही, आम्ही आता सुरुवात केलेली आहे, शोधतोय, नाव रजिस्ट्रेशन केलं, याची कार्यशाळा घेतोय, शिक्षकांशी बोललोय आणि लवकरच या शाळेच्या बाबतीमध्ये आम्ही जेव्हा हे डेव्हलप करू आणि सगळ्यात जास्त अत्याधुनिक पद्धतीने आम्ही सगळे त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट उभी करू, अशा वेळेला भारताचे प्रमुख पंतप्रधान आणि या भारतातले सगळ्यात महत्वाच्या पदावरची सगळी लोक आम्ही त्या ठिकाणी या शाळेत आम्ही बोलू. आणि विशेषत्वाने अमेरिकेचं पण लक्ष भारताच्या या शाळेला लागेल अशा पद्धतीची आमची ही भविष्याची वेध आणि भारतातले सगळ्या तरुण तरुणांना एक चांगल्या पद्धतीची एक संधी, शेतकऱ्यांच्या मुलांना संधी, नक्कीच बाहेरून येणाऱ्या मुलांची फी आणि लोकलच्या मुलांच्या फी मध्ये थोडा फरक राहणार. इथल्या शेतकऱ्यांच्या मुलांना आम्ही थोडंसं फी मध्ये आम्ही कन्सेशन देणार, पण मात्र ही शेतकऱ्यांची मुलं विज्ञानाच्या दिशेने हे वैज्ञानिक होणार, ही शास्त्रज्ञ होणार. आणि एक फार मोठी आनंदाची बाब आज जुन्नर तालुक्याच्या रचनेमध्ये आम्ही आजपासून ऍडमिट करतोय. जे मी निवडणुकीच्या काळामध्ये बोललो त्याच्यावर आम्ही स्टिकअप आहोत. मी झालं, संतोष घोटणेजी झालं आणि आमची जी isroची जी इंडो सायन्स एज्युकेशन ट्रस्टची जी आमची जी सगळी टीम आहे, याच्यामध्ये दीपकजी निंबाळकर झालं आणि त्यांचे सगळे सहकारी, हे सर्व मिळून आम्ही लवकरच या सगळ्या गोष्टी सर्व आपल्या सर्वांसमोर आणतोय. कार्यशाळा जेव्हा मे महिन्यामध्ये आम्ही घेऊ, त्याच्या आधी एप्रिल महिन्यामध्ये आम्ही त्याचं गुगलवर ऑनलाईनवर रजिस्ट्रेशन सुद्धा त्या मुलांचं करून घेतोय. त्यामुळे सगळ्या क्रांतिकारी दिशेने शिक्षणाचा प्रगतीचा पाऊल जुन्नर तालुका टाकतोय आणि छत्रपती शिवरायांच्या भूमीमधून हा निर्णय आज जगाच्या वातावरणामध्ये आम्ही पाठवतोय, याचा खूप आनंद मला होतोय. मी मनापासून जेवढी जेवढी लोक ही मुलं किंवा शिक्षक आणि पालक याच्यामध्ये हा हे तुमचे सगळं माझं जे काय स्पीच आहे ते ऐकतील आताच, त्यांनी त्यांनी आपल्या मुलांच्या तयारीसाठी लागावं. आपला मुलगा विज्ञान युगामध्ये मागं पडू नये याच्यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी. माझ्या शुभेच्छा आपल्या सर्व तरुण तरुणींना आहे, मुला मुलींना आहे. हेच आपलं भविष्य आहे. भविष्य उंचीवर नेऊया आणि भारताला महासत्ता करूया, एवढंच त्या ठिकाणी बोलतो.
किती कोटी?